सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ठाकूरपाडा येथे मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावत असताना मतधारक सुका शेवरे मुक्काम पोस्ट मंजरमाळ येथे वास्तव्यास असून ग्रुप ग्रामपंचायत असल्या कारणामुळे आपल्या गावातून भर उन्हात आपलं मतदान हक्क बजावण्यासाठी सुमारे तीन किलोमीटरवरून पायी चालत मतदान केंद्रावर येऊन आपला मतदानाचा हक्क बजावत असताना पोलीस ठाकरे यांनी मतधारक सुका शेवरे याला गंभीर मारहाण केली आहे. संबंधित घटनेची माहिती अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदचे nashik जिल्हा युवा अध्यक्ष बिरसा मुकणे यांनी घटनेची दखल घेऊन पोलीस ठाकरे साहेब यांना निलंबित करण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील दिला आहे. तसेच सामाजिक कार्यकर्ते रोहिदास देशमुख, विलास ढोरे, रमेश शेवरे, शंकर ढोरे, समाधान ढोरे तसेच ग्रामस्थ उपस्थित होते.
हा, ते ते हात खाली करा. आपण अं, या माणसाला मारलं, त्याच्या डोक्याला रक्त लागतंय. इकडं इकडं दाखव.
हे बघ, इकडं बघ, दादा, इकडं बघ. तुम्ही समजून सांगा ना तुम्हाला ड्युटी आहे ना, अधिकार आहे तुम्हाला.
याला रक्त निघू राहिलं. तुम्ही त्याला मारलं का? एक मिनिट, तुम्ही मारलं का? तुम्हाला अधिकार कोण दिला आणि कोणत्या सेक्शन मध्ये बसतं? एक मिनिट साहेब, कोणत्या सेक्शन मध्ये बसतंय? तुम्ही त्याला कोणत्या अंडर मध्ये तुम्ही त्याला मारलं?
करताना फक्त
तुम्ही ड्युटी करायची, तुम्हाला कोणी सांगितलं त्याला मारायला?
तुम्ही बोला याच्यामध्ये.
तुमच्या वरिष्ठाला बोला दोन शब्द. तुम्ही का बरं मारलं? तुम्ही का बरं मारलं? नाही नाही झालं. कायदा कानून तुम्हाला आमच्यापेक्षा जास्त माहिती आहे साहेब.
दहा रुपयामध्ये बारा बारा.
तुम्ही त्यांना कायदेशीर कारवाई करा. आपल्या हातात कायदा दिलाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, आपल्या हातात कायदा दिलाय. तुम्ही कायदेशीर कारवाई करा. तुम्ही असे नाही मारू शकत साहेब, तुम्ही असे मारू शकत नाही, नाही मारू.
जागर जनस्थानसाठी ब्युरो रिपोर्ट, त्र्यंबकेश्वर.